Shri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे आणि आपल्या आईला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो. तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी लवकरच येवो, ही सर्व स्वप्ने लवकर पूर्ण होईल, स्वामी चरणी प्रार्थना करतो. आणि आता पाहूया आज स्वामींचा संदेश आहे. बाळा, तू करत असलेले प्रामाणिक प्रयत्न आम्ही नेहमी पाहत असतो. असेही तुझे प्रयत्न चालू ठेवा, तुला नक्कीच यश मिळणार आहे. काळजी करू नकोस. जिथे प्रामाणिकपणे प्रयत्न असतात तिथे आम्ही नेहमीच असतो. त्यामुळे आमचा आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबतच आहे. तू काळजी करू नकोस. बाळा, तुम्हाला अपयश आले म्हणून असे नाराज होऊ नका. अपयश ही यशाची पहिली पायरी असते आणि सारखे सारखे तुम्हाला अपयश जर येत असेल तरीही नाराज होऊ नका. तुमच्या त्या प्रत्येक अपयशाच्या प्रयत्नामध्ये तुम्ही रोज नवनवीन काहीतरी शिकत असता, हे लक्षात ठेवा. तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रयत्नामध्ये रोज नवनवीन अनुभव येतील. बाळा, तुम्ही त्या रोज नवनवीन अनुभवामुळे तुम्ही तुमच्या कामात खूप अनुभवी बनत चाललेला आहात, हे लक्षात ठेवा. काय मिळाले नाही यापेक्षा काय मिळत आहे याकडे लक्ष द्या, मग तुम्ही नाराज होणार नाही. यासारखे मिळत असलेल्या अपयशामुळे तुम्हाला खूप सारे अनुभव येत आहेत. त्या अनुभवाच्या जोरावर तुम्ही खूप मोठे बनणार आहात, हे लक्षात ठेवा. तुमच्या मार्गात येणाऱ्या अडचणी, येणारे अपयश हे तुम्हाला घडवण्यासाठी येत असतात. त्यामुळे आज तुमचे काम झाले नाही, आज तुम्हाला अपयश आले नाही म्हणून नाराज होऊ नका. होणार सगळे तुमच्या मनासारखे असणार. तुम्हाला यश नक्कीच मिळणार, पण तोपर्यंत असे नाराज होऊ नका, असे उदास होऊ नका. संयम ठेवा. संयमाची भूक गोड असते आणि तुम्हाला ते गोड फळ मिळवण्यासाठी तुमच्या मार्गात हे अडथळे येत असतात. त्या अडथळ्यांना पाहून, त्या अडचणींना पाहून तुम्ही नाराज होऊ नका. त्यांना असे नावे ठेवू नका, उलट त्यांचा आभार माना. लवकरच तुमची प्रतीक्षा संपणार आहे. तुला तुझ्या कामात खूप मोठे यश मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. आणि हो, आमच्या SWAMI SAMARTH MARATHI या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.